मित्रांनो, आपण बघणार आहोत लक्ष्मीच्या पावलाने. लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेचा प्रोमो. तुम्हाला जर ही मालिका आवडत असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग बघूयात. तर रोहिणी ही सर्वांसमोर सांगत असते, पुढच्या पाऊण तासामध्ये जर नैना इथे नाही आली तर हे लग्न मी होऊ देणार नाही आणि हे लग्न कॅन्सल होईल. तर इकडेही नैना ही फोटो काढत असते. तेवढ्यातच तिथे एक ड्रायव्हर येतो आणि राहुलने पाठवलेला माणूस येतो आणि नैनाला बेशुद्ध करतो आणि तिथेच ठेवून देतो. तर इकडे सर्वच जण नैनाची वाट बघत असतात आणि सर्वच जण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर इकडे अद्वैत म्हणत असतो कलाला, तुझ्या बहिणीने माझी खूप मोठी फसवणूक केली, तरीसुद्धा मी प्रयत्न करत आहे तिचं आणि राहुलचं लग्न होण्यासाठी, आणि यावेळेस जर ती मुद्दाम करत असेल तर मी तिला सोडणार नाही असं रागानेच म्हणत असतो. नैना कुठे गेली हे कलाला मात्र काहीही कळत नसतं. कला ही गपचूपपणे उभी असते. तर कला ही नैनाला कशी आणणार परत हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.